नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे तो आहे list of required document ITI addmition 2024. आता बघा, 10वी आणि 12वीचा रिझल्ट या ठिकाणी लागलेला आहे. मग आता लगेच आपल्या ITIची संबंधित या ठिकाणी काय ॲडमिशनची प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे. त्यासाठी आपल्याला महत्त्वाची असते डॉक्युमेंटची तयारी. आपल्याकडे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र आपल्याकडे व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तुम्हाला व्यवस्थित जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म सुद्धा लवकर करता येईल आणि ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला धावपळ होणार नाही. त्याच्यासाठी मग आज या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला त्या संपूर्ण डॉक्युमेंटची या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळेल. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ITIचा ॲप्लिकेशन फॉर्म भरता, फॉर्म भरत असताना तुम्हाला काही गोष्टी लागतात आणि ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन करता म्हणजे प्रवेश घ्यायला कॉलेजमध्ये जाता त्यावेळेस तुमच्याकडे संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित असणं गरजेचं आहे. जर त्यावेळेस एखादा जर डॉक्युमेंट जर नसेल तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश नाकारला जातो. म्हणून आपल्याला आज पाहायचं आहे की list of required document ITI addmition 2024 यामध्ये तुम्हाला प्रवेश फॉर्म भरण्यासाठी असो किंवा ॲडमिशन करण्यासाठी असो कोणकोणते डॉक्युमेंटची तुम्हाला या ठिकाणी गरज भासणार आहे. मग या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तर बघा, सर्वात अगोदर जे आपण या ठिकाणी पाहणार आहोत तर ती आहे बघा तुमची TC, transfer certificate TC. कारण माहिती आहे का, ज्यावेळेस आता तुम्ही दहावी झाली, दहावी झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या कॉलेजमधून एक TC मिळतं, ते TC तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण की हे जर TC नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन करता येणार नाही. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं, महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे 10 मार्कशीट किंवा सर्टिफिकेट. आता हे सर्टिफिकेट म्हणजेच काय, तुमची सनद. याची काय गरज नाही, जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही याला. कारण की हे आता नसते, हे कमीत कमी 6 महिन्याच्या नंतर तुमच्या कॉलेजमध्ये येतं. पण लगेच येणारी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, जे सर्टिफिकेट होतं त्याला काय म्हणतो आपण, जे की 10th marksheet. आता याच्यामध्ये या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशन करता तर या दोन गोष्टी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या दोन गोष्टीच्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी कोणी प्रवेश देणार नाही. आणि हे दोन गोष्टी TC आणि तुमचं दहावीचं मार्कशीट हे कॉलेजमध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही प्रवेश घेता, प्रवेश घेताना तुमच्याकडे हे दोन गोष्टी असणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे ही गोष्ट नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन होणार नाही. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे याच्यामध्ये कॅस्ट सर्टिफिकेट. आता कास्ट सर्टिफिकेट प्रत्येकाकडेच नसतं, ज्याची कॅटेगरी SC ST OBC मध्ये येईल यांनाच हा कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे आणि ज्याला ओपन कॅटेगरी आहे त्याला कुठलीही कास्ट या ठिकाणी नसते. आता या ठिकाणी खूप सारं काय करतात माहिती आहे का, ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसतं, कारण की दहावी आता झालेली, झाल्यामुळे काय होतं माहिती आहे का, सेतू केंद्रामध्ये जाऊन त्या फाईल टाकतात. फाईल टाकल्याच्या नंतर कमीत कमी यायला 15 ते 1 महिन्याचा एवढा कालावधी या ठिकाणी लागत असतो. मग एवढा कालावधीमध्ये तुम्ही आता ॲप्लिकेशन फॉर्म भरता, फॉर्म भरत असताना जी काय फीस असते ही फीस वेगवेगळी असते. वेगवेगळी म्हणजे काय, ओपन कॅटेगरीसाठी वेगळी आणि कास्ट कॅटेगरीसाठी वेगळी. आता याच्यामध्ये जर तुम्ही आता जर फॉर्म ओपन मध्ये भरला, आता जर तुम्ही सिलेक्ट केले की ओपन कॅटेगरी, मग तुमचा संपूर्ण फॉर्म हा ओपन कॅटेगरीमध्येच असेल. आणि जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये जर तुम्ही या ठिकाणी जर फॉर्म भरला तर तुमचा सगळा फॉर्म या कॅटेगरीमध्येच असेल. म्हणजे पुढे चालून तुम्हाला ही कॅटेगरी चेंज करता येणार नाही फॉर्म मध्ये, कारण की या दोघांची फीस वेगवेगळी असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी काही चेंजेस करता येणार नाही. म्हणून ज्यावेळेस तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरता, फॉर्म भरत असताना जर तुमची कास्ट जवळ असेल तर तुम्ही कास्ट ऑप्शन कास्टमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुमची कास्ट निघण्यासाठी समजून घ्या खूप वेळ लागत असेल, जसं समजू की आपण की ज्यावेळेस तुम्ही ITI प्रवेशासाठी निश्चित करण्यासाठी कॉलेजमध्ये जाता त्यावेळेस जर तुमची जर कास्ट सर्टिफिकेट अवेलेबल होत नसेल म्हणजे त्या कालावधीपर्यंत, तर तुम्ही सरळ सरळ ओपनमध्ये फॉर्म भरू, बरोबर आहे. कारण माहिती आहे का, ओपन आणि कास्ट यामध्ये थोडंसं मेरिट खालीवरी होतं. ओपन मध्ये मेरिट थोडीशी हाय जाईल, कास्ट मध्ये थोडीशी मेरिट खाली येईल. त्याच्यानंतर फीस ओपन मध्ये थोडीशी जास्त असेल आणि कास्ट मध्ये थोडीशी कमी असेल. पण समजा जर तुम्ही आज कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी कॅटेगरी मध्ये फॉर्म भरला, कास्ट मध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही ज्यावेळेस प्रवेश निश्चितीसाठी कॉलेजमध्ये जाता त्यावेळेस जर कास्ट तुमची अवेलेबल झाली नाही, मग त्यावेळेस तुमचा ऍडमिशन त्या ठिकाणी काय होईल, रद्द होईल. म्हणून फॉर्म भरण्याच्या अगोदर तुमच्याकडे तुमचे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर तुमचे 10-15 दिवसामध्ये येत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण की फॉर्म भरताना तुम्ही फक्त चॉईस करायचं असतं, कास्ट भरायमध्ये भरायचं का ओपनमध्ये भरायचं. जर ते तुम्ही फॉर्म भरल्याच्या नंतर 10 ते 15 दिवसामध्ये जर तुमची कास्ट तुमच्या जवळ उपलब्ध होत असेल तर तुम्ही कास्टमध्ये भरू शकता. जर तुमची कास्ट सर्टिफिकेट नेण्यासाठी खूप वेळ लागत असेल, समजून घ्या महिना, 2 महिने, 3 महिने एवढा कालावधी जर लागत असेल तर तुम्ही सरळ सरळ या ठिकाणी ओपन कॅटेगरी चॉईस करू शकता. त्याच्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं इन्कम सर्टिफिकेट, आता हा इन्कम सर्टिफिकेट जर आपण या ठिकाणी बघितलं तर बघा त्यालाच म्हणतो आपण उत्पन्नाचा दाखला. आणि उत्पन्नाचा दाखला कसा पाहिजे माहिती आहे का, रनिंग इयरचा. कसा पाहिजे, रनिंग इयरचा, म्हणजेच किती, 2024 ते 2025 या रनिंग वर्षाचा आपल्याला काय पाहिजे या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला पाहिजे. आता हे आप या ठिकाणी ऍडमिशनच्या वेळेस गरज नाही, हे जे इन्कम सर्टिफिकेट आहे ऍडमिशनच्या वेळेस या ठिकाणी याची गरज लागणार नाही. पण जर तुमचा या ठिकाणी ऍडमिशन झाला, प्रवेश निश्चिती झाली, तर तुमचा जो काय स्टायपंड वगैरे शिष्यवृत्ती वगैरे भेटते त्यावेळेस तुम्हाला हे असणं गरजेचं आहे. म्हणजे काय होतं, त्यावेळेस तुम्हाला ते लवकर निघत नाही, मग त्यावेळेस धावपळ होते. त्याच्यासाठी तुम्ही आत्ताच याला काढून घेतलेलं बरं. कारण माहिती आहे का, पुढे तुम्ही 11वी आणि 12वीला जरी गेला तर त्या ठिकाणी तुम्ही शिष्यवृत्तीचा फॉर्म भरता असताना तुम्हाला हा सुद्धा सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागणार आहे. फक्त एवढंच काळजी घ्यायची, जो काही इन्कम सर्टिफिकेट आहे तो कसा पाहिजे, रनिंग इयर मधला पाहिजे.
त्याच्यानंतर यामध्ये जर बघितलं आपल्याला तर पाहिजे आपल्याला डोमॅसिल सर्टिफिकेट. काय पाहिजे? डोमॅसिल सर्टिफिकेट. कशाचं? रहिवासी प्रमाणपत्र. याला डोमॅसिल सर्टिफिकेटला काय म्हणतो आपण? रहिवासी प्रमाणपत्र. आता हा जो काय रहिवासी प्रमाणपत्र आहे तो आपल्या ग्रामपंचायतमधून घ्यायचा नाही, म्हणजे सरपंचाचा, ग्रामसेवकाचा हा काय रहिवासी प्रमाणपत्र चालणार नाही. याच्यासाठी तुम्हाला सेतू केंद्रामध्ये जाऊन डोमॅसिल सर्टिफिकेटसाठी काय करायचं, तुम्हाला अप्लाय करायचंय. अप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला तहसीलदाराच्या सहीने एक प्रमाणपत्र भेटतं, म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र भेटतं, त्यालाच काय म्हणतो आपण या ठिकाणी डोमॅसिल सर्टिफिकेट. तर तो डोमॅसिल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरची जर गोष्ट बघितली आपण तर बघा आपल्याकडे लागतं मोबाईल नंबर. आता या ठिकाणी ऍप्लिकेशन फॉर्म भरत असताना खूप जण एक चूक करतात. काय करतात, स्वतःजवळ तर मोबाईल नसतं, मग ते काय करतात माहिती आहे का, आपल्या वडिलांचा, भावाचा किंवा एखाद्या मित्राचा नंबर देतात. आता संपूर्ण ITI ची जी प्रक्रिया चालतं, नंबर लागला किंवा नंबर लागला नाही, त्याच्यानंतर मेरिट जनरेटरचा मेसेज असतो, सगळे मेसेज या कशावर चालतात, या मोबाईल नंबरवर चालतात. आताच मला सांगा, तुमच्याकडे मोबाईलच नाही, मग SMS जे जाणार आहे, मग तुमच्या ते वडिलांनी एखाद्या वेळेस पाहिले असतील किंवा पाहिले नसतील, किंवा तो मित्र आहे तुमचा, एखादा मित्र काय करेल, तो SMS पाहेल किंवा मग डिलीट करून टाकेल किंवा मग 4 दिवसांनी तो नंबर बदलल. मग असं होऊ नये, म्हणजे अशा काय चालतं माहिती आहे का, पुढे जर एका तुमचा जर नंबर लागला तर याच्यावर तुम्हाला SMS येईल की तुमचा नंबर लागलेला आहे, की तुमचा अख्ख्या महाराष्ट्रातून मेरिट किती जनरेट झालेली आहे तो कशावर दिसेल, याच्यावर दिसेल. आता हा झाला ऍडमिशन प्रक्रिया. जर तुमचा ऍडमिशन ITI ला झाल्याच्या नंतर जर तुमचा संपूर्ण डाटा वगैरे जो काय प्रोफाईल बनते मग याच मोबाईल नंबरवर असते, कारण की तुम्ही जे एकदा मोबाईल नंबर देता तेच कंटिन्यू पुढे नंबर राहील. आता पुढे तुम्हाला बदलता येईल, बदलता येणार नाही. मग एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आजच तुम्ही जर तुमचा पर्सनल मोबाईल जर तुम्ही जर दिला तर त्याला काही अडचण येणार नाही. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर आपल्याला लागणारी दुसरी गोष्ट आहे ईमेल ID. आता ही ईमेल ID कुठून विकत घ्यायची किंवा प्रमाणपत्र काढायची गरज नाही. आज इंटरनेटचा काळ आहे, प्रत्येकालाच माहित आहे. एखादा अँड्रॉइड मोबाईल असेल तर त्याला इंटरनेट शिवाय, ईमेल ID शिवाय ती चालणारच नाही. म्हणजे ती काय झाली, त्याची एक ओळख झाली. मग ईमेल ID प्रत्येकाकडेच असतं, पण शक्यतो ईमेल ID जे देता तुम्ही चालू ऍक्टिव्ह असली पाहिजे आणि तुमच्या जवळची म्हणजे तुमचीच असली पाहिजे. म्हणजे तुम्ही मित्राची, बाबा आजपर्यंत आम्ही पाहतो, कारण की ITI मध्ये आल्याच्या नंतर खूप सारे मुलं काय करतात, वडिलांचा मोबाईल नंबर, ईमेल ID, मित्राचा मोबाईल नंबर, ईमेल ID. मग ज्यावेळेस तुमचं ITIचं ऍडमिशन झालं, ऍडमिशन झाल्याच्या नंतर हॉल तिकीट येतं, मार्कशीट येते, त्याच्यानंतर तुम्हाला वेळोवेळी बोर्डाकडून तुम्हाला SMS येतात, ते सगळे मेसेज त्या मार्गावर चालतात. तुम्ही ऍडमिशन घेतलेले या ठिकाणी मोबाईल नंबर तुमचा दुसराच आहे, मग तुम्हाला त्याची अपडेट मिळणार नाही. म्हणून या दोन गोष्टी तुमच्याकडं तुम्ही स्वतःच्या अपडेट ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जी लागणारी गोष्ट आहे तर ती आहे बघा आधार कार्ड. आता आधार कार्ड प्रत्येकाकडेच आहे, पण ते सगळे सगळं चुकीचं आहे. आता आपल्याला पाहायचं आहे तुमचा आधार कार्ड कसा असला पाहिजे. जे तुमची 10ची मार्कशीट आली, आता हे मार्कशीट, या मार्कशीटवरची नाव, त्याच्यानंतर वडिलांचं नाव, त्याच्यानंतर आडनाव आणि त्याच्यानंतर जन्मतारीख. या सगळ्या गोष्टी तुमच्या कशा असल्या पाहिजे, आधार कार्डशी व्यवस्थित जुळल्या पाहिजे. कशाशी, तुमचा माझो दहावीचा मार्कशीट आहे तो आणि तुमचा आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमच्या TC मध्ये जे डिटेल्स आहेत त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी जर का ती डिटेल्स जर त्या ठिकाणी जर मॅच होत नसेल तर काय होते, आधार कार्डची डिटेल्स असो तुमची कंटिन्युअसली त्याच पोर्टलवर जाईल आणि एकदा का त्या पोर्टलवर तशी डिटेल्स गेली, गेल्याच्या नंतर मग तुम्हाला त्याचप्रमाणे काय होईल, eKYC होत जाईल. eKYC झालं तर म्हणजे काय झालं, तुमचे सर्टिफिकेट असो, मार्कशीट असो, तुमचा हॉल तिकीट असो, इव्हन बोर्डाकडून येणारी प्रत्येक गोष्टवर तुम्हाला अशाच मिसमॅच नावाचा काय होईल, गोंधळ त्या ठिकाणी निर्माण होईल. म्हणून तो गोंधळ होऊ नये म्हणून तुम्हाला आजच तुमचा आधार कार्ड अपडेट तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसार या काय करायचं तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, शेवट नंतर चालून तुम्हाला त्या ठिकाणी गोंधळ होणार नाही. त्याच्यानंतर जी लागणारी गोष्ट आहे तुम्हाला हँडिकॅप सर्टिफिकेट. आता प्रत्येकाकडेच हँडिकॅप सर्टिफिकेट नसतं, जे ॲक्च्युली हँडिकॅप आहेत जर त्या हँडिकॅप कॅटेगरीमध्ये जर तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आता भलेही तुमच्याकडे 60% असो, 40% असो, हँडिकॅप तुम्ही असाल किंवा 100% हँडिकॅप जरी असाल तर तुमच्याकडे जर प्रमाणपत्र नसेल तर त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही प्रवेश निश्चितीसाठी जाता त्यावेळेस तुमचा अर्ज नाकारण्यात येईल. त्यामुळं जर तुम्ही ही कॅटेगरी जर निवडत असाल तर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे बघितलं आपण इंटरमिडिएट ड्रॉइंग सर्टिफिकेट. आता इंटरमिडिएट काय असते, आठवीला काय असते, एक चित्रकलेची परीक्षा होते, त्याला म्हणतो आपण इंटरमिडिएट ड्रॉइंगची परीक्षा. आता ही इंटरमिडिएट ड्रॉइंगची परीक्षा खूप लोकांना दिलेली असते, कारण की आता प्रत्येक वर्षी आम्ही पाहतो मुलांनी काय केलेले आहेत, एक्झाम दिलेली आहेत. मग ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना तो विचारतो इंटरमिडिएट आहे का, कारण की याच्यामध्ये मेरिट जनरेट होतं, याचे तुम्हाला काही मार्क्स भेटतात. मग ते त्या ठिकाणी जर तुम्ही एस ऑप्शन निवडलं तर त्याचे 10 मार्क्स भेटतात. आता 10 मार्क्स तुम्ही निवडलं, तुमचा फॉर्म झाला, नंबर लागला, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म चेकिंगसाठी आला त्यावेळेस तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर का त्यावेळेस सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसेल तर त्यावेळेस तुमचा फॉर्म बाद होईल, म्हणजे काय होईल, रद्द होईल. बघा नंबर लागलेला आहे पण तुमच्या एका चुकीमुळे काय झालेलं आहे, तुमचा जो काय अर्ज आहे तो रद्द झाला, म्हणजे तुमचं ॲडमिशन कॅन्सल झालं. म्हणजे एवढी मोठी चूक फक्त या एका अशा डॉक्युमेंटनं होत असते. जर तुम्ही परीक्षा जरी दिली असेल तर अगोदर लवकर त्या कॉलेजमध्ये जा, कॉलेजमध्ये जाऊन ते प्रमाणपत्र आले का पहा, आल्याच्या नंतर तुम्हाला तेच प्रमाणपत्र तुमच्याजवळ ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जर आपल्याला त्याच्यानंतर लागणारी गोष्ट आहे स्पोर्ट सर्टिफिकेट. आता स्पोर्ट्स सर्टिफिकेट जे आहे, कोणी कोणी तालुका स्तरावर खेळतं, शाळेवर खेळतं, हे चालणार नाही. एकतर तुमचं जिल्हास्तरीयवरचं स्पोर्ट्स सर्टिफिकेट पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं राज्यस्तरीय पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं इंटरनॅशनल लेवलला जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तरच हे प्रमाणपत्र या ठिकाणी चालणार आहे. नाहीतर मग दहावीच्या खेळामध्ये पार्टिसिपेट केलं, त्याच प्रमाणचं प्रमाणपत्र तुम्ही काय करता आहे म्हणून त्या ठिकाणी ऑप्शन टिक करता, तो चालणार नाही. तुमचं एक तर जिल्हास्तरीय असेल किंवा राज्यस्तरीय असेल, अशा ठिकाणचे जर प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला ते या ठिकाणी चालणार आहे. याच्या अदरवाईज तुम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र चालणार नाही. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, जे तुमचे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्ममध्ये येस करता नो करता जी माहिती देता ते तुमच्याकडं ज्यावेळेस प्रवेश निश्चितीसाठी तुम्ही कॉलेजला येता त्यावेळेस तुमच्यासोबत ते असणं गरजेचं आहे. जर त्यावेळेस जर ते नसतील तर तुमचा ॲडमिशन रद्द होईल. मग एवढी मोठी चूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश आहे. तुम्हाला एक मी यादी देणार आहे, ते आता हे तुम्हाला जे दाखवलं ते सगळी यादी आहे, तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल काय काय लागणार आहे काय काय लागणार नाही, तिथूनही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे जर असतील तरच तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शनला यस करायचं किंवा त्याची माहिती द्यायची आहे. जर ते नसेल तर सरळ सरळ त्या ठिकाणी नो ऑप्शन निवडायचं आहे किंवा त्याची माहिती द्यायची नाही. जर तुमचं 10-15 दिवसामध्ये जर उपलब्ध होत असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना तुम्ही ते देऊ शकता. मित्रांनो, आता आपल्याकडं जे काय ITI ॲडमिशनची प्रक्रिया चालू होतं त्यावेळेस बाहेरचे खूप लोकांनी काय करतात माहिती आहे का, ॲप्लिकेशन फॉर्म भरतात. ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना त्यांना ITIचे जे बेसिक टर्म्स आहेत ते त्यांना माहिती नसतात. कारण माहिती आहे का, आपल्याकडे असे काही ट्रेड असतात ज्याची फीस 2000ही असतं, ज्याची फीस 950ही असते आणि त्याची फीस 60,000ही असते. मग त्या बाहेरच्या लोकांना काय असतं माहिती आहे का, माहिती नसते की कोणतं ऑप्शन म्हणजे कोणता व्यवसाय ट्रेडचा कोणता ऑप्शन निवडायचं. आता खूप सारे आता आम्ही वर्षानुवर्षे काम करत असताना पाहत असतो, एखादा गरीब घरचा विद्यार्थी त्याला नंबर लागलेला असतो आणि त्याची फीस असते 60,000. मग त्या कंडिशनला येऊन तो सरळ सरळ काय करतो, घरी वापस जातो. असं होऊ नये म्हणून आम्ही काय करतो माहिती आहे का, ITIचे ॲप्लिकेशन फॉर्म सुद्धा या ठिकाणी भरून देत असतात. मग हे फॉर्म भरून देत असताना तुम्हाला आम्ही जो काही मेरिट जनरेट होतात, पहिली यादी, दुसरी यादी, तिसरी यादी, त्याच्यानंतर तुम्हाला ITIची ट्रेड कशा पद्धतीने निवडायची या संपूर्ण मार्गदर्शन आम्ही आमचा जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला काय करता या ठिकाणी माहिती पुरवत असता. म्हणजे काय होतं, तुम्हाला वेळेच्या अगोदरच तुम्हाला काय होईल त्या ठिकाणी माहिती मिळत जाईल. कारण की ITIची प्रक्रिया ही जी काही आहे टोटल टाइम टेबलनुसार चालणारी गोष्ट आहे. म्हणजे समजून घ्या आजची 10 तारीख आहे, 10 तारखेला जर समजून घ्या ॲडमिशनची शेवटची डेट असेल, तुम्ही जर 11 तारखेला जर आला तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन भेटणार नाही. म्हणजे जो काय तुम्हाला दिलेला कालावधी असेल तो कालावधीमध्येच तुम्हाला तो काय करायसाठी तुम्हाला कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन निश्चित करावं लागेल. जर तुम्ही वेळेच्या जर नंतर आलात किंवा अगोदर आलात तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन देणार नाही. आता आम्ही पाहता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहितीच नसतं नंबर लागलेला. आता मी जसं तुम्हाला सांगितलं नंबर लागला हे कसं कळतं, मोबाईल नंबरवर SMS जातं. मग ते SMS गेल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, तो तुमच्याकडे भेटणारच नाही. भेटला नसल्यामुळे काय होणार माहिती आहे का, त्याचा तुम्हाला याच्यामध्ये लॉस होणार. म्हणून आम्ही काय करतो माहिती आहे का, जो काही याच्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपनं काय करतो आम्ही त्या ठिकाणी माहिती देत असतो. त्याच्यानंतर आपल्याला जर पाहायचं तर या ठिकाणी जर बघितलं आपण पुढचं, तर एवढ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुमच्या जवळ बंच करून ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही TC काढता, मार्कशीट काढता, मार्कशीट काढल्याच्या नंतर तुमच्याजवळ सगळे बंच 2 सेट झेरॉक्समध्ये आणि ओरिजिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. तुम्हाला कोणते डॉक्युमेंट काय नाही सगळी यादी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन तिथून तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता. धन्यवाद.